नमस्कार मंडळी, मी अरुणा. तुमचं स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Aruna vlog. तर आज मी आलेली आहे आपल्या सोलापूरमध्ये सिद्धेश्वर मंदिरमध्ये. थोडक्यात मी तुम्हाला आपल्या सिद्धेश्वर मंदिराबद्दल माहिती सांगते. सिद्धेश्वर मंदिर हे सोलापूर शहराच्या मध्यभागी असलेले एक प्रसिद्ध व प्राचीन तीर्थस्थान आहे. हे मंदिर तलावाच्या मध्यभागी वसलेले असून ते भगवान शिवांच्या सिद्धेश्वर रूपाला समर्पित आहे. आणि सोलापूर माझं आजोळ असल्यामुळे मी लहानपणापासूनच सिद्धेश्वर मंदिर पाहिलेलं आहे आणि आम्ही नेहमी इथे यायचो. पण लग्न झाल्यापासून मी जवळजवळ 3 ते 4 वर्षांनी सिद्धेश्वर मंदिरामध्ये आलेली आहे. थोडेफार चेंजेस केलेले आहे. म्हणजे जे तुम्हाला ते व्हाईट व्हाईट दिसतं आहे ना, म्हणजे ज्याच्या खालून आपण चालत जायचं आहे, ते एक नवीन बनवलेलं आहे. खूप छान, म्हणजे ऊन असेल तर ऊन नाही लागणार, पाऊस असेल तर पाऊस नाही लागणार. तुम्ही नजारा पाहू शकता, किती छान आहे हे मंदिर. खरंच खूप इतकं छान आहे ना, रात्रीच्या वेळेस तर खूप छान लाईटिंग वगैरे असती, तर अजूनही तर रोज दिवाळी असल्यासारखंच फील होतं. तर हे मंदिर संत श्री सिद्धरामेश्वर म्हणजे संत सिद्धेश्वर महाराज यांनी हे बांधले. ते कर्नाटकी संत परंपरेतील एक महान संत होते. त्यांच्या भक्तीमुळे सोलापूर परिसरात धार्मिक व सांस्कृतिक जागृती झाली. आणि मंदिर तलावाच्या मध्यभागी असून एक सुंदर पूल त्याला जोडतो. मंदिराच्या आवारात संगमरवरी कलाकुसरीचे स्तंभ व प्राचीन शिल्पकला पाहायला मिळते. माघ महिन्यात सिद्धेश्वर यात्रा मोठ्या थाटामाटात भरते, जी लाखो भाविकांना आकर्षित करते. खूप जण इथे आलेही असतील आणि पाहिलंही असेल. जानेवारी महिन्यामध्ये म्हणजे संक्रांतीच्या वेळेस इथे खूप मोठी जत्रा भरते. बरेच जण गड्डा असं पण ओळखतात. सोलापूर शहरातील हे एक प्रसिद्ध पर्यटन स्थळ आहे. सिद्धेश्वर मंदिर हे सर्व भक्तांसाठी पवित्र स्थान मानले जाते. आणि या मंदिराचा इतिहास सुमारे 700 वर्षापूर्वीचा मानला जातो.